नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 14 फेब्रुवारी maaghpornima आपण उपाय पाहणार आहोत. माघ पौर्णिमेचे महत्त्व पाहणार आहोत. maaghpornima ही सर्वात लहान पौर्णिमा मानली जाते. तर शनिवारी maaghpornima आहे. या दिवशी तुम्हाला एका झाडाचे मूळ घरी घेऊन यायचं आहे. पैसा चुंबकासारखा खेचला जाईल, 7 जन्माचे दरिद्र नष्ट होईल. त्यासाठी तुम्हाला उपाय करायचे आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईकही नक्की करा. तर माघ पौर्णिमे दिवशी स्नान आणि दान याला खूप महत्त्व आहे. तुमच्याजवळ एखादी नदी असेल किंवा गंगा नदी असेल त्याच्यामध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे. जर नदी जवळ नसेल तर गंगाजल तुमच्या घरी असेल तर पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्यांना आंघोळ करायची आहे. असे म्हणतात या गंगाजलने किंवा गंगा नदीमध्ये स्नान केले तर आपला आत्मा पवित्र होतो आणि आपल्याला मोक्ष प्राप्ती झाल्यानंतर याचे फळ मिळते. त्यामुळे यालाही स्नानालाही खूप महत्त्व आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्नान करू शकता. तुम्हाला या दिवशी दानही करायचं आहे. तुम्ही दान केलं तर असं म्हणतात तुमचे पित्र आहेत ते प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात आणि तुमचा पितृदोषही कमी होतो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी माघ पौर्णिमे दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूला प्रसन्न केले तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो आणि धनधान्य किंवा पैसा याला कधीही कमी पडत नाही. त्याच्यामुळे पौर्णिमे दिवशी, प्रत्येक पौर्णिमे दिवशी तुम्हाला लक्ष्मीला आणि श्रीहरी विष्णूला प्रसन्न करायचं असतं. त्यासाठी तुम्हाला श्री सूतक पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला बोलायचं आहे. तर आपण आजचा उपाय पाहणार आहोत. तर आपण अनेक वनस्पतींचे पूजा करत असतो, अनेक झाडांची पूजा करत असतो, पण आज आपण असं झाड पाहणार आहोत ते आपलं आयुष्य बदलून टाकेल, 7 जन्मांचे दरिद्र नष्ट करेल, पैसा आपल्याकडे खेचला जाईल. असं आपण झाडाचं मुळाची आपण आज उपाय पाहणार आहोत. तर हे झाड म्हणजे केळीचं झाड. या झाडाचे शुभ कार्यामध्ये खूप महत्त्व आहे. सत्यनारायणच्या पूजेला केळीचं झाड लागतं किंवा गुरुवारच्या पूजेला आपण केळीच्या झाडाची पूजा करतो. त्याच्यामुळे ह्या झाडाचं खूप महत्त्व आहे आणि याच्या मुळाचंही खूप खूप महत्त्व आहे. तर आपण कुठूनही आपल्या जवळपास असेल तिथून हे झाड घेऊन यायचं आहे. तर हे झाड काढताना तुम्हाला कुठलाही सुरी, चाकू किंवा कुऱ्हाड किंवा कोयता याचा वापर न करता हे झाड सहज हाताने उपटून घेऊन यायचं आहे. आणि आणल्यानंतर गंगाजल असेल तर गंगाजलने ह्याला धुवायचं आहे किंवा गंगाजल नसेल तर साध्या पाण्याने ह्याला तुम्हाला साफ करायचं आहे. स्वच्छ धुवून याच्या मुळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि लाल वस्त्र घ्यायचं आहे. एक लाल वस्त्र घेतल्यानंतर त्या वस्त्रावरती तुम्हाला हे झाड ठेवायचं आहे, मूळ ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर त्याच्यावरती अक्षदा, 2 वेलची आणि 2 लवंग अख्ख्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. हळदी कुंकू व्हायचं आहे, एक फूल व्हायचं आहे आणि दिवा आणि अगरबत्ती त्या अगोदर लावून घ्यायची आहे. नंतर हळदी कुंकू लावून तुम्हाला दिवा ओवळून घ्यायचा आहे, अगरबत्ती ओवळून घ्यायची आहे आणि एक पोटली बांधायची आहे. याची पोटली बांधल्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला ही पोटली घ्यायची आहे आणि उजव्या हातात घेतल्यानंतर ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र लक्ष्मीचा आहे आणि विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला जप करायचा आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरतीही ऐकू शकता आणि श्रवण करू शकता. तर हे तुम्हाला 2 मंत्र उजव्या हातात पोटली घेऊन बोलायचे आहेत आणि बोलल्यानंतर आपल्या मनातील जी इच्छा आहे ते सांगायचे आहे. तुमच्या मागं काही कर्ज, घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल अशी प्रार्थना करायची आहे देवीला आणि विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि या पोटली बांधली आहे त्याला प्रार्थना करायची आहे. सर्व काही व्यवस्थित होईल आणि कुठूनही पैसा चुंबकासारखा खेचला जाईल. तुमच्या मागं कितीही दरिद्री असेल तर ती पूर्ण कमी होणार आहे. असा हा उपाय आहे. तर ही तुम्हाला देवासमोर हा उपाय करायचा आहे आणि देवासमोरच ठेवायचा आहे. तर एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये थोडी अक्षदा घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ही पोटली तुम्हाला त्या ताटामध्ये देवासमोर ठेवायची आहे. देवासमोर रात्रभर तुम्हाला ठेवायचे आहे. तुम्ही हा उपाय दिवसभर करू शकता आणि संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर तुम्ही ती पोटली खोलायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा फूल व्हायचं आहे. नंतर एकदा आरती ओवळायची आहे, दिवा ओवळून घ्यायचा आहे, अगरबत्ती ओवळून घ्यायची आहे आणि तुम्ही नंतर एकदा लक्ष्मीचं पठण करू शकता, श्री सूतक म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. तुम्ही ही रात्रभर पोटली अशीच बांधून ठेवायची आहे देवाच्या समोर. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला या पोटलीचं तुम्ही म्हणसाल काय करायचं, तर ही पोटली तुम्हाला तिजोरीत ठेवायची आहे, आपल्या घरच्या तिजोरीत ठेवायची आहे किंवा तुमचा काही कामधंदा चालत नसेल किंवा तुमचं एखादं दुकान असेल ते चालत नसेल तर तुम्ही ही पोटली त्या तिजोरीमध्ये ठेवू शकता दुकानाच्या. आणि ही ठेवल्यानंतर प्रत्येक पौर्णिमेला ही पोटली सोडायची आहे, त्याच्यावरती अक्षदा हळदी कुंकू व्हायचं आहे, एखादं फूल व्हायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याची धूप दीप लावून पूजा करायची आहे. असं केल्यामुळे तुम्हाला कधीही पैशाची कमी भासणार नाही आणि अजिबात दरिद्र लागणार नाही आणि घरामध्ये एकदम वातावरण प्रसन्न राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. आणि ताटातील तांदूळ आहे ते तुम्ही दररोजच्या वापरातील तांदूळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. असा हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे खूप अडचणी दूर होतात आणि आपल्याला सुख प्राप्त होते. अशी ही maaghpornima आहे. या माघ पौर्णिमेचं खूप महत्त्व आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, 100% प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायामुळे 7 जन्माचे दरिद्र नष्ट होणार आहे. तुमचे मुलं ऐकत नसतील, नवरा ऐकत नसेल तर हे सर्व तुमचं ऐकतील आणि पैसा कुठूनही तुमच्या घरामध्ये येणार आहे. तुम्हाला असं वाटेल ही आपण सेवा केली आणि आपलं भाग्य उजळलं. तर अशी ही प्रभावी सेवा आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. ही सेवा तुम्हाला, या सेवेचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. चला तर आजचा व्हिडिओला इथंच थांबवते. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.